सन्माननीय व्यासपीठ आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होऊ घातलेला हा जिल्हा परिषदेचा आळे पिंपळवंडी गटाचा हा शिवसेनेचा मेळावा आणि ह्या मेळाव्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, सर्वच मान्यवर, उपस्थित माझ्या माता भगिनी. खरं तर मी आज माता भगिनींना विशेष धन्यवाद देईल. रात्रीची वेळ आहे, बिबट्याचा सगळीकडे प्रसार आहे, परंतु आपण कुठल्याही गोष्टीची तमाम न बाळगता आपण सर्वजण उपस्थित राहिलात याबद्दल मी महिलांचे प्रथमतः आभार व्यक्त करते. आणि खरं तर आज हा मेळावा, आपण सर्वांची उपस्थिती, त्या संदर्भात खरं तर दादांची प्रतीक्षा आणि होत असलेला हा कार्यक्रम. खरं तर या इलेक्शनचं बिगुल वाजलं आणि सर्वीकडे कोण उभं राहणार, कोण उभं राहणार असं इकडे चर्चा सुरू झाली आणि या चर्चेला उधाण आलं. खरं तर खूप सारे उमेदवार इच्छुक आहेत, परंतु जो उमेदवार खरं तर समाजाची सेवा करेल, पूर्ण वेळ समाजासाठी काम करेल, अशा उमेदवाराला खरं तर संधी मिळायला पाहिजे. आणि ही संधी खरं तर दादांच्या मार्गदर्शनातून सर्व उपस्थित मान्यवर, वरिष्ठ मंडळी, आपण सर्वजण निर्णय करून योग्य तो उमेदवार आपण निश्चितच देऊ आणि तो सर्व उमेदवार आपल्याला सर्वांना मान्य असेल. जास्तीचं काही न बोलता खरं तर आज आपल्या सर्वांसोबत बोलत असताना मला विधानसभेची इलेक्शन आठवली. हाच तो माहोल आणि हीच ती माझी प्रजा की जेणेकरून खूप सारे दादांनी आपण पाहिलं, खूप सारे अथक असे प्रयत्न केले. इलेक्शन सोपी नाही रे बाबांनो, खूप कष्ट करावे लागतात. रात्रीचा दिवस करावा लागतो, दिवसाची रात्र करावी लागते, तेव्हा या सर्व गोष्टी शक्य होतात. आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने, आपल्या सर्वांच्या सहभागातून खरं तर हे इलेक्शन आपल्याला लढवायचं आहे. पुन्हा ती वेळ आली आणि आपल्या सर्व माता भगिनींना खरं तर बाहेर पडण्याची वेळ आली. मी सर्वांना विनंती करीन, कुठल्याही गोष्टीची खरं तर तमाम न बाळगता आपण सर्वांनी एक दिलानं एकजुटीनं काम करूया आणि खरं तर हा शिवसेनेचा भगवा जिल्हा परिषदेवर आणि पंचायत समितीवर फडकल्याशिवाय राहणार नाही. जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून या आपल्या आळे पिंपळवंडी गटातील शिवसैनिकांचा मेळावा आणि या मेळाव्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला.
त्यामुळं मी प्रथमतः आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आळे पिंपळवंडी मतदारसंघ आदरणीय या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांचा घरचा मतदारसंघ आहे आणि तो दादांचा घरचा मतदारसंघ असल्यामुळं आपल्या सर्व कार्यकर्त्यांवर फार मोठी जबाबदारी येऊन टाकलेली की वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे हा दादांचा घरचा मतदारसंघ आणि त्यातून येणारे निवडून येणारे तिन्ही उमेदवार हे पुणे जिल्ह्यामध्ये उच्चांकी मतदानाने आले पाहिजे, ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आणि त्यामुळं आपणा सर्व शिवसैनिकांवर ही मोठी जबाबदारी पडलेली आहे. अपेक्षा सर्वांची असते, प्रत्येकाने काम केलेलं असतं, इच्छा प्रकट करणं काही कुणाची चूक नाही, परंतु जे काही दादांचे आडाखे असतील त्याप्रमाणे आपण सर्वांनी दादांना साथ दिलेली पाहिजे आणि दादा जितील ते तिन्ही उमेदवार आपले दादाच उभे आहेत असं समजून सर्वांनी आपल्या धनुष्यबाणाला शिक्का मारून उच्चांकी मतदानाने या आपल्या तिन्ही उमेदवारांना निवडून द्यावं अशी सर्वांना मी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद.
आदरणीय व्यासपीठ, तालुक्याचे आमदार माननीय शरद सोनवणे यांच्या जिल्हा परिषद गटातील आज हा शिवसेनेचा मेळावा. व्यासपीठावरती आमचे प्रसन्न, आमचे बाबूदादा पाटे, संतोष शेठ चव्हाण, सतीश भाई सगळेच मान्यवर सरपंच ताई, आज या ठिकाणी शिवसैनिकांचा मेळावा आहे आणि जिल्हा परिषदची लढाई आता जोरदार सुरुवात होत आहे. या मतदारसंघाचं नेतृत्व प्रसन्न अण्णा आणि शरददादा करतात आणि निवडणुका लागल्या आणि या मतदारसंघात थोडासा गोंधळ पाहायला लागला, मला वाटायला लागला गोंधळ आहे काहीतरी. मी हा प्रश्न केला की बाबा मी स्वतःची सगळ्यांनीच उमेदवारी जाहीर केल्या, पण सगळ्यात अगोदर गणेश उमेदवारी माझी जाहीर झाली, जीवन भाऊ उमेदवारी माझी, माझं कोण नावच घेत नाही, मी सुद्धा इच्छुक आहे जिल्हा परिषदला, ते लक्षात राहिलं सगळ्यांच्या. सुरुवात तर मीच केली ना अण्णा, गोष्ट तर मी केली ना, म्हणलं तर गोंधळ दिसतोय, आपणच आपली उमेदवारी जाहीर करा. तर निवडणुका लागल्या, एक 3-4 जण इच्छुक आहेत जिल्हा परिषदेला. तर अण्णा या ठिकाणी माझं म्हणणं आहे की तुम्ही उमेदवारी इथं जाहीर करून करायची घाई करू नका, नाही तर इथं तुम्ही जाहीर करता, उमेदवारी काय जाहीर करू नका, तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. उमेदवारी तुम्ही कोणाला पण द्या, पण उमेदवारी निष्ठावंतांना द्या.
उमेदवारी देताना निष्ठावंत या ठिकाणी एवढं जर तुम्ही जाहीर केलं दादांनी तुम्ही का उमेदवार आम्ही कोणाला पण देऊ पण निष्ठावंतांना देऊ. अचानक ऐन टायमाला आयात केलेले आम्हाला उमेदवार चालणार नाही. निवडून कसं आणायचं आपल्या उमेदवाराला ही आमच्यामध्ये हिंमत आहे, कष्ट करायची ताकद आहे आणि काय निवडणुकीत रणनीती आखायची ते आम्ही आमचं बघूया. पण या ठिकाणी उमेदवारी देताना ही जी काही दोन चार मंडळी आहेत इथं व्यासपीठावर त्यांच्यापैकी कोणाला तरी द्या, आम्ही सगळेजण त्यांचं मिळून काम करू. मग तुम्ही आळ्याचा उमेदवार द्या, पिंपळवंडीचा द्या. जर तुम्ही आळ्याला उमेदवार दिली तरी आमचं पिंपळवंडीकरांचं काही म्हणणं नाही. पिंपळवंडी वडगावकरांना द्या, पिंपळवंडीकरांना उमेदवार दिली तरी काही हरकत नाही, आम्ही कोण नाराज नाही. आम्ही तुमचे प्रचार प्रमुख म्हणून काम करू. उद्या मयूरला उमेदवारी भेटली तरी मी मयूरचा प्रचार प्रमुख राहील. आमच्या रवी भाऊला भेटली, आमच्या बंटी भाऊला, दत्ता भाऊला भेटली, बंटी भाऊला भेटली, काही अडचण नाही, सगळी आपलीच मंडळी आहे. पण तुमच्यासारखी मंडळी या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व करत असताना हे शंकेचं वातावरण निर्माण होणं हे राजकीय दृष्ट्या घातक आहे. त्यामुळे शंकेचं वातावरण झालं नाही पाहिजे. आणि आज ह्या व्यासपीठावरनं निष्ठावंत कष्ट करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी न्याय भेटला पाहिजे हा मात्र माझा हट्ट असेल. आणि आज या ठिकाणी आपण ह्या ठिकाणी ही सगळी मंडळी कष्ट करायला तयार आहेत आणि 100% यश इथे धनुष्यबाणाला भेटेल याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही. आणि दादांना आमदार करताना आपण जी सगळ्या मंडळींनी कसब दाखवली तर जिल्हा परिषद हा थोडीशी गाव आहे, इथं कसब दाखवायला काय अडचण येणार नाही. आणि 100% मी जी कोण मंडळी इच्छुक आहेत मगाचपासून सगळेजण एकच म्हणतात ते का रे यांना उमेदवारी भेटली तर नाराज होऊ नका, त्यांना उमेदवारी भेटली तर नाराज होऊ नका. अहो विनाकारण कशाला होतात, कोण नाराज होणार नाही. मयूर असेल, आपलं बंटी भाऊ असेल, दत्त भाऊ असेल, एकदम सख्या भावासारखे मित्र आहेत ते, ते तिघे एकत्र आहेत आणि आपण उगाच त्यांना सावध करतोय, अरे तू दत्त भाऊ नाराज होऊ नको, मयूर नाराज, कोण नाराज नाही. शरद दादा आणि प्रसन्नांना ठरवतील, तो उमेदवार असेल तो उमेदवार 100% विजयी होणार याच्याबद्दल माझ्या मनात काही खात्री नाही. आणि या ठिकाणी सांगतो की अण्णा हा तुमच्यासाठी प्रतिष्ठेचा विषय, शरददादासाठी प्रतिष्ठेचा विषय, तुम्ही ज्यावेळेस भाऊभाऊसाठी प्रतिष्ठेचा विषय, तुम्ही ज्यावेळेस निवडणुकीला उभे राहतात तेव्हा आम्ही मंडळी जीवाचं रान करून तुम्हाला या समाजामध्ये उंचीवर न्यायचं काम आम्ही कार्यकर्ते करतो. त्यामुळे तुमची जबाबदारी शरददादांची, तुमची बाबूदादा तुमची, का तुम्ही जो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे त्याला उंची द्यायचं आणि त्याला ताकद देऊन निवडवायची ही जबाबदारी तुमची आहे. आम्ही तर सगळी मंडळी कार्यकर्ते आहोत, त्यामुळे आपले कार्यकर्ते ताकदवर झाले पाहिजे, समाजामध्ये उंचीवर त्यांनी काम केलं पाहिजे, ही धारणा नेत्याची सुद्धा पाहिजे. आणि आम्ही तर सगळी मंडळी तुमच्याबरोबर आहोत, अधिकचं काही बोलत नाही.
मी जरी इच्छुक असलो तरी मी ह्या कोणाच्या सगळ्यांच्या समोर आज या ठिकाणी जाहीर करतो, तुम्ही जो कोण मंडळी निर्णय घेताल तो मला मान्य आहे. ह्या तिघांपैकी कोणाला द्या, अजून वडगावकर कोण असेल, पिंटू तू इच्छुक आहे का? आमच्या पिंटूला द्या, मी प्रचार प्रमुख काम करेल, अधिकचं काही बोलत नाही. फक्त आज या ठिकाणी निष्ठावंताची घोषणा करा, उमेदवाराची घोषणा करू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला मानाचं वंदन करतो. व्यासपीठावर बसलेले सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर पदाधिकारी या सगळ्यांना सगळ्यांच्या चरणावर नतमस्तक होतो, कारण मी पण एक इच्छुक उमेदवार आहे जिल्हा परिषदेचा. कारण ज्येष्ठ श्रेष्ठांना ज्या वेळेला आपण मान सन्मान देऊ त्यावेळेलाच कुठेतरी ते आपला विचार करतील. काय झालं बाबा भाऊ, या गटामध्ये लक्ष इच्छुकांचंच नाही.
हॅलो, डॉक्टर सोनवणे, अविनाशजी कुराडे, गंगाशेठ कुराडे आपलं सुद्धा मनपूर्वक स्वागत. आमदार साहेबांचं शुभागमन होत आहे. सचिन शेठ, आपण 2 मिनिटं थांबायचे.
भवानी
जय शिवाजी. सन्माननीय सचिन शेठ वाळुंज.
उपस्थित सर्व शिवसैनिक मान्यवर, व्यासपीठावरचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर मंडळी, सर्व विशेष करून पदाधिकारी आणि ज्यांचं नुकतंच आगमन या ठिकाणी झालंय, ज्यांच्या कार्याला सलाम तर केलाच पाहिजे. अण्णा पहाटेपर्यंत जुन्नरला होते, त्यानंतर आंघोळ करून मुंबईला गेले. बिबटची एक महत्वाची मीटिंग त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी आदरणीय आमदार साहेबांच्या समवेत लावलेली होती आणि त्याही प्रश्नाचे त्या ठिकाणी मार्ग काढून आज आपल्याला या ठिकाणी 9 वाजता आपल्या मेळाव्याला हजर झालेला अशा आदरणीय वंदनीय शिवभक्त आमदार शरददादा सोनवणे यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. काम किती करावं, काम कसं करावं हे मात्र आम्ही इच्छुक जिल्हा परिषद सदस्यांनी या ठिकाणी दादांकडून नक्की घेतलं पाहिजे. दादा, तुम्ही यायच्या अगोदर या ठिकाणी बरीचशी इच्छुक उमेदवारांच्या त्या ठिकाणी सहकाऱ्यांची त्या ठिकाणी भाषणं झाली. प्रत्येकाने प्रत्येकाचं मत त्या ठिकाणी दादा नोंदवलं. इच्छुक मयूर भाऊ पवार आहेत, इच्छुक बंटी भाऊ कोकणे आहेत, इच्छुक रवी भाऊ डावकर आहेत, इच्छुक संतोषजी घोटणे आहेत आणि दादा मी पण इच्छुक आहे. आमच्या संतोषजी घोटणे आता म्हटले की निष्ठावंतांचा या ठिकाणी अण्णा विचार झाला पाहिजे. अण्णा 19 वर्ष मी शरद दादा बरोबर आहे.
नुसतं बरोबरच नाही तर दादा अण्णा बापू प्रामाणिकपणे त्यांच्या बरोबर काम करतोय. 4 दिवस गेलो होतो राष्ट्रवादीत, पण प्रामाणिकपणे शरददादा बरोबर काम करतोय गेले 19 वर्ष. काम सांगायची वाट पाहत नाही, काम करतो. का करतो? तर आपला नेता ज्याच्यावर आपण जीवाच्या पलीकडे प्रेम करतो, ज्याच्यावरती प्रेम का करतो, तर जो तालुक्यातल्या तळागाळातल्या माणसाची त्या ठिकाणी खबर घेतो, त्याच्यासाठी जीव काढतो, असा नेता जर आपल्याला लाभलेला असेल तर त्याच्यावर जीवाच्या पलीकडे प्रेम केलंच पाहिजे आणि त्या माणसाचा आधार त्या ठिकाणी केला पाहिजे. गेले 15 दिवस सातत्याने पाहतोय, 15 दिवसात अण्णा 15 दिवसात 5 वाजायच्या आत एकही दिवस झोपले नाही. गेले 15 दिवस जुन्नर नगरपालिकेच्या अनुषंगाने अण्णा प्रचंड शिव्या खातो आम्ही काम करताना, रात्री 1 वाजता खाल्ल्या, पण त्याचं काही वाटतच नाही. त्याचं कारण असं की काम करताना इतकं प्रेशर असताना, इतकं व्यवस्थेचं काम करत असताना प्रत्येकाला त्या ठिकाणी जपायचंय. आता आम्ही या ठिकाणी 4-5 लोक इच्छुक आहेत, यांनाही जपायचंय, परत एका ठिकाणी घ्यायचंय, त्याच्यातला एक जण पुढं काढायचंय, त्याला निवडून आणायचंय. आणि मला एक रात्री दादा तुम्ही झापल्यावर एक गोष्ट अशी आत्मसात झाली, झापलं त्यांनी मला एका विषयावर, नेहमीच झापतात, त्याच्याशिवाय ते डोस मिळत नाही. ज्या वेळेला आपण एखाद्या व्यक्तीची नोकरी करत असतो त्यावेळेला त्या व्यक्तीशी त्या जर आपण प्रामाणिक असू, बघा मी काय म्हणतो, तर तो व्यक्ती त्या कामातून तो व्यक्ती मालक म्हणून मोठा होणार आहे. त्या मोठ्या होणाऱ्या मालकाचा फायदा त्याच्याबरोबर सहकार्य करणाऱ्या कामगाराला होणार आहे. हीच गोष्ट या राजकारणात आहे. ज्या वेळेला आपण आपल्या नेत्याचं प्रामाणिकपणे काम करू, तो नेता ज्या वेळेला मोठा होईल त्याच वेळेला त्या कार्यकर्त्याचा त्या ठिकाणी सन्मान होणार आहे, त्याच वेळेला तो कार्यकर्ता त्या ठिकाणी मान सन्मानाने मोठा होणार आहे. ही गोष्ट आपण प्रामुख्याने सर्व कार्यकर्त्यांनी जाणून घेतली पाहिजे. मग का शरददादासाठी इतकी मोठी गर्दी होते? महाराष्ट्र राज्यामध्ये 288 आमदार निवडून येतात, त्यातला एकमेव माणूस अपक्ष निवडून येतो. त्याच्या पाठीमागं काहीतरी कारण असतं, त्याच्या पाठीमागं काहीतरी त्याग असतो, त्याच्या पाठीमागं काहीतरी क्रियाशीलता असते, लोकांप्रती असणारी आत्मीयता असते. ती आम्ही जवळून पाहतोय गेले 19-20 वर्ष. समाजाच्या प्रती जागरूक किती असावं तर ते आपण इच्छुक उमेदवारांनी शरददादाच्या माध्यमातून पाहिलं पाहिजे. किती जागरूक असावं तर शरददादासारखं जागरूक जर राहता येत असेल, शरददादासारखा वेळ जर समाज व्यवस्थेला देता येत असेल तर आणि तरच आपण इच्छुक असलं पाहिजे, असं मला इच्छुक उमेदवार म्हणून वाटतं.
दादा, खूप सारे इच्छुक मंडळी, मी पण इच्छुक आहे, परत एकदा सांगतो, पण छत्रपतींच्या पायाला स्पर्श करून सांगतो दादा, बाळासाहेबांच्या पायाला स्पर्श करून सांगतो, तुम्हा सर्व ज्येष्ठांना या ठिकाणी नम्रपणे आश्वासन देतो, शपथ देतो दादा, मी शपथ की जरी 19-20 वर्ष तुमच्या बरोबर प्रामाणिकपणे काम करीत असलो आणि मी या जिल्हा परिषद गटात इच्छुक जरी असलो तर दादा तुम्ही द्याल तो उमेदवार, त्याचं काम मी करीन. मी असलो मी नसलो तर तुम्ही द्याल तो उमेदवार आणि तुम्ही द्याल तोच माणूस या जिल्हा परिषद गटामध्ये ZP झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.